टॉमचा बदललेला काळ. एकदा एक टॉम नावाचा खोडकर मुलगा होता. तो कधीच मोठ्यांचा आदर करत नव्हता किंवा त्यांचे ऐकत नव्हता. उलट त्याला वृद्ध लोकांची चेष्टा करायला खूप आवडत असे. शेजारच्या सगळ्या वृद्ध लोकांना टॉमचा वागणूक अजिबात आवडत नसे, पण टॉमला काहीच फरक पडत नसे. एक दिवस टॉमने एका वृद्ध इसमाला खूप जड किराणा सामानाची पिशवी उचलताना पाहिलं. मदत करण्याऐवजी टॉमने त्याच्या पांढऱ्या केसांची थट्टा करायला सुरुवात केली. त्याने आपला पाय पुढे केला आणि तो बिचारा माणूस पडलाच. त्याचं सगळं सामान खाली पडलं आणि सांडून गेलं. बऱ्याच वर्षांनंतर टॉम स्वतः म्हातारा झाला. एक दिवस तो जड किराणा सामान घेऊन घरी जात होता, तेव्हा एक लहान मुलगा त्याच्याकडे आला आणि म्हणाला, "मी तुम्हाला हे जड सामान उचलायला मदत करू का?" टॉमला त्याच्या जुन्या वाईट वागण्याची जाणीव झाली. त्याला लक्षात आलं की त्याने त्या वृद्ध माणसाची चेष्टा न करता त्याला मदत केली असती तर बरे झाले असते, जसं आज या छोट्या मुलाने केलं. टॉमने त्या मुलाला आशीर्वाद दिला आणि त्याच्या लहानपणीच्या खोडकर वागण्याचा पश्चाताप केला. कथेमधून शिकण्यासारखं, जसा वागणूक तू दुसऱ्यांकडून अपेक्षित करतोस, तशीच वागणूक तू देखील दुसऱ्यांना द्यायला हवी.